नमस्कार, Pooja's Marathi Mejwaniमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपण बघणार आहोत raan bhaji kurdu. कोणी कोणी करडू पण बोलतो ह्या भाजीला. बहीण गावाला गेलेली त्यावेळेस ती घेऊन आलेली ही भाजी. ही भाजी पावसाच्या पाण्यावरच होते. मी तीन पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नितळ ठेवून बारीक चिरून मग भाजी बनवणार आहे. ह्या प्रकारे असते भाजी ही. बाजारामध्ये पण मिळते. मी आणलेली बाजारातून एक वेळेस बनवून खाल्ली, कारण ह्या सीझनलाच ह्या भाज्या मिळतात. शरीरासाठी पौष्टिक असतात ह्या भाज्या, चांगल्या असतात, जीवनसत्व असते ह्या भाज्यांमध्ये. तुम्ही नक्की बनवून बघा ही भाजी. ही भाजी अशी गवताच्या पानासारखी पण भाजी असते, ह्या प्रकारे असते. दोन प्रकारचे असतात, एक हिला गवती kurdu बोलतात आणि ही गोल पाण्याची असते. गोल पानं असतात ना ह्या भाजीला, ह्या प्रकारे असते. खूप चविष्ट होते, एकदम माठाच्या भाजीसारखी होते. तुम्ही नक्की बनवून बघा ही भाजी. माझी आजी तर पा पालेभाज्या खूप बनवायची, म्हणजे सर्वच भाज्या तिला ज्या माहीत होत्या ना त्या सर्व भाज्या बनवून खायची. आम्ही काय करतो, या भाज्या असे माळ आहे ना आमचा, त्या माळामध्येच असते, काही ठिकाणीच असते, माळावरती असते, बांधांवरती असतात ह्या भाज्या. मग आम्ही असे शेंडे शेंडे तोडून आणतो, कवळे कवळे शेंडे तोडल्याच्या नंतर परत आठ दहा दिवसांनी त्या भाजीला परत असे शेंडे फुटतात, मग जास्तच फुटतात असे शेंडे तोडल्याच्या नंतर. म्हणजे भरपूर वेळेस भाजी खायला मिळते. उपटल्याच्या नंतर काय भाजी मिळत नाही, मग शेंडे खुडल्याच्या नंतर मग भाजी परत फुटते ना. आणि ह्या भाजीला फूल येतं ना, ते बोंडासारखं फूल असतं, पुढे असं गुलाबी कलरचं असतं, मागे सफेद असतं. ते आपण याला दसऱ्याच्या वेळेस त्याचं तोरण बनवतो, त्या तोरणामध्ये ते बोंड्यासारखं फूल असतं. ह्या कुरडूच्या भाजीचंच असतं ते फूल. याप्रमाणे भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. साहित्य: लसूण दहा बारा पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिंग. फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे, गरम तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं आहे, आता आपण लसूण टाकूया. मिरची टाकूया. मिरची तुम्ही तिखट खात असेल त्याप्रमाणे.
हिंग, कांदा टाकूया. कांदा तांबूस झाल्यावरती आपण कांदा छान तांबूस झालाय. मीठ टाकलंय मी अंदाजाने भाजीच्या. पालेभाज्यांना कांदा लसूण असला तरच भाज्या चविष्ट लागतात. थोडा कांदा लसूण जरा जास्त टाकायचा. तुम्हाला कांदा नाही टाकायचं नसेल टाकायचं नसेल लसूण पण टाकून बनवू शकतात. आता गॅस मिडियम केलाय, भाजी टाकूया आपण. मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतली भाजी. टाकली तेव्हा जास्त होती, आता मिक्स केल्यानंतर किती कमी झाली. पालेभाज्या अशाच असतात, दिसताना जास्त दिसतात, शिजल्यावरती कमी होतात. आता झाकण ठेवते, पाणी न टाकता अशीच वाफेवरती मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहे. बघूया आपण भाजी आता. चांगली वाफ आली एकदम, होतच आली आता. थोडं ओलं खोबरं टाकूया आपण, मिक्स करू. एक दोन मिनटं वाफ काढूया. बघूया आपली भाजी झाली का कुरडूची. छान झाली एकदम, पाणी पण आटले भाजीचं, सुकी झाली पूर्ण. मस्त छान थोडीशी तिखट, कांदा लसूण टाकून छान चविष्ट अशी भाजी. तुम्ही नक्की बनवून बघा ही भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.